एनपीटीईएल कडून संजय घोडावत विद्यापीठाला पुरस्कार, चार विद्यार्थ्यांना सुवर्ण तर दोन विद्यार्थी टॉपर. I I T Bombay इथे एकोणतीस जून रोजी N P T E L National Programme on Technology Advanced Learning यांच्याकडून संजय घोडावत विद्यापीठाला विद्यापीठाला यावर्षीचा ॲस्पिरंट ॲक्टिव्ह स्वयं N P T E L local chapter पुरस्कार I I T मद्रासचे प्रोफेसर अँड्र्यू थंगराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. समन्वयक प्राध्यापक निलेश सबनीस यांनी तो स्वीकारला. यावेळी भारती बालाजी, Head Operation, I I T Madras, Professor Nandita Madhavan, I I T Bombay या उपस्थित होत्या. घोडावत विद्यापीठात दोन हजार सोळापासून स्थानिक पातळीवर एन पी टी ई एल स्वयं पोर्टलद्वारे चालवण्यात येणारे ऑनलाईन शैक्षणिक प्रमाणपत्र कोर्सेस सुरू आहेत. यावर्षी चारशे शिक्षक व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केला. यातील यश खाडे, पिनाज शेख, शशिकांत उपाध्ये, प्रथमेश खेडकर यांनी सुवर्णपदक प्राप्त केलं, तर अदिती क्षीरसागर, मनोज मंगोरे टॉपर आले. क्रियाशील स्थानिक विभाग म्हणून दरवर्षी संजय घोडावत विद्यापीठ एन पी टी ई एल याच्या यादीमध्ये असते. या पुरस्काराबद्दल चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, सर्व डीन, डिरेक्टर्स यांनी प्राध्यापक सबनीस व त्यांच्या टीमचं अभिनंदन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.